अगोदर मी माझ्या बहिणीच्या घरी जाणार आहे बालेवाडीला आणि तिथनं मग आम्ही निघणार आहे Nashik च्या दिशेने गाडी घेऊन. जय Maharashtra मित्रांनो. तर आत्ता मी निघालो आहे Nashik ला, माझ्या घरी चाललो आहे. तुमच्या आवडती मामा कोण आहे?
संकेत मामा.
चुकली चुकली. हा काही नाही.
म्हणजे आमच्या ताईच्या डोहाळा जेवणाचा कार्यक्रम आहे.
अरे डोळ्याच्या इथं धावायला.
Nashik ला आलो आणि पहिली गोष्ट काय असणार तर ती म्हणजे मिसळ. तिने मिसळच खाल्ली नाही. आणि आता मी माझ्या घरी आलो आहे. तर माझी आजी पण आहे. रात्रीचे सव्वा एक वाजले, आम्ही Nashik ला पोहोचलोय.
टॅटू संकेत मामा.
पुन्हा गँग घेऊन आम्ही निघालोय आता मिसळ खाण्यासाठी. मिसळ खाण्यासाठी आलेलो आहे. दीदी आहे, जिजू आहे, दोन्ही दीदी जिजू आहे, दादा अंशू आहे आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही सर्व आहे.
पहिला दिवस मिसळ खायचा इकडचा.
आमची ताई इतकी स्ट्रिक्ट डाएटवरती, तिने मिसळच खाल्ली नाही.
मी माझं माझं वे खाल्लं.
मित्रांनो, मोना दीदीच्या घरी जाऊन आलो आहे आणि आता मी माझ्या घरी आलो आहे. तर माझी आजी पण आहे, दादी आहे इथे आणि ती आता कांद्याची भाजी काढते. स्वतःच्या घरासमोर बनवलेली कांद्याची भाजी आहे, विकत वगैरे नाही आणलेली. हे बघा तुम्ही इथे बघू शकता टोपलीमध्ये. मित्रांनो, विशालच्या दुकानात कपडे घेण्यासाठी आलोय आता. सर्वच आहे, दादा आहे, मी आहे, जिजू आहे, भैया आहे. हा बघा विशाल मालक आहे.
आंघोळ झाल्यानंतर आम्ही कपडे घालेल.
हा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला एक वाक्य दे, एक वाक्य दे. मला डोक्यावर.
तुझं काय आहे? आसमां से उतरेगा अब इस घर में भी चांद, इस घर में भी चांद आने वाला है, घर में नन्हा सा मेहमान आसमां से उतरे.
आता तुम्हाला पोटी होईल.
चुकली चुकली. हा काही नाही.
आता आपण एक थोड्या वेळातच एंट्री घेऊया. टाळ्या वाजल्या पाहिजे.
Shoulder, head, shoulder, glass. कुठल्या टीमकडे? किती आहेत ह्या साईडला? किती आहेत? हात वरती करा ह्या साईडचे. वन, टू, थ्री आणि तिकडे थ्री.
छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे, हौले हौले झरोके छत खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे।
सई.
दबे दबे पाँव जरा चले आओ, ये पल मिलेंगे कहाँ, ये जिंदगी है और क्या, एक चुटकुला हंस ले जरा।
हॅलो, टाळ्या टाळ्या जोरात. खूप छान असा Dance झालेला आहे. जोरात टाळ्या वाजवा सर्वांसाठी.
तर मित्रांनो, आमचा Dance झालेला आहे आणि थोडा Dance गंडला आमचा, हे यांनी गंडवला आमचा Dance.
आमच्या Dance ला मेन गंडवणारा हा तुमचा ब्लॉगर आहे.
त्यानंतर
बघितल्या तर तुम्हाला सुद्धा वाटेल की खरंच चुकी कोणाची.
आणि हा यांनी तर पूर्ण डेकोरेशन केलं. हा आमचा मोनू आणि साई पण आहे, विक्की पण होता Dance ला. आम्ही एकदम घाईमध्ये प्रिपेअर केला सर्व Dance.
पण तरी संकेतनी थोडीशी गडबड केली आमची.
हे मी नाही केली रे यार. बघा, सई पण आहे इथे. सईने तर खूप छान Dance केला. झालंय मित्रांनो सर्व. आणि इथे आता दीदी आणि जिजू हे सर्वच आहे, पूर्ण गँग आहे.
आणि संकेत Dance विसरला होता.
ए, अरे.
पण तरी तरी बघून बघून कव्हर करून घेतो.
आम्हाला बाचीच होणार आहे हे फिक्स आहे.
चाहुलींचे मृग जळ, पुरी चाहुलींचे मृग जळ, पुरी चाहुलींचे मृग जळ.
रात्रीचे एक वाजले आणि आम्ही दमशराज करतोय.
रॉड रॉड रॉडला काय म्हणता?
रॉड, हा रॉड. रॉड स्टीलचा का?
सळई.
सळई.
ए वा, आला इंडियन ऍक्टिंग करतो वा, येतो भाऊ हे. पांघरून.
पांघरून झोपून घे, झोपून घेतो एवढं थकलं.
शिव-
आणि संकेतमुळेच आम्ही दमशराज खेळत असतो.
आणि संकेत मामा खूप खराब करता दमशराज, खूप खराब खेळता.
गट. लावणी.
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 चंद्रा.
अरे तू मूवी देणार होती ना त्यांना तो. अरे थांब ना, तरी नाही ओळखणार ते मला माहिती आहे. आता हा, हा.
उमराव.
जान.
उमराव जान. उमराव.
व्हिडिओ बनव रे.
म.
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 हम्म, हम्म.
रा.
मर्दानी.
बरोबर आहे बाई ते.
उमराव जान.
अरे नाही बाई पूर्ण.
उमा.
हा.
रा.
हम्म.
हा.
वजा.
अरे काय आहे? उमर फक्त पहिला वर्ड उमर आहे, लक्षात ठेवा आता. समजलं का तुला? हे आमचे गधे सर्व हे लोक.
आला यार.
पहिला.
दुसरा.
Very good.
अरे.
स्टार्ट.
झाला, आता इथून हा ब्लँक होऊन जाईल.
तिसरा, तीन शब्द.
तीन शब्द आहे.
हा, पहिला.
पहिला बाल, गंजा, काय, shampoo, hairstyle.
Shekhawat.
Hero, hero आहे का? मोठा आहे मग?
शेखावत.
पगडी.
पंजाबी.
शिवाजी महाराज, शिवाजी.
केसरी, केसरी पगडीवाला. केसरी.
Singh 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 Singh.
Singh is king.
Singh is king.
Singh.
Singh.
हा.
Singh blink, Singh is blink.
Singh.
हा.
सिंग.
सिंग.
हा, तिसरा.
तिसरा, हा, पहिला आणि तिसरा सिंग आहे का? पहिला.
मधला.
सिंग आहे का?
हा.
अरे, पहिला का तिसरा सिंग आहे? तिसरा. हा, बस, हा. अरे, तो किती कन्फ्युज करतो. हा.
पहिला.
पहिला.
पगडी, पगडी, टोपी.
सिंग, सिंग.
टोपी, पगडी, टोपी.
नाही, नको.
केस, शीख, शीख, सरदार उधम सिंग. गर्ल, मुलगी.
मुलगी, मुलगी, मुलगी.
मुलगी.
चांगला होता परत.
गर्ल.
मुलगी, गर्ल.
लडकी.
काय? मुलगा.
हजारापर्यंत बॉन्ड तयार होतात. आणि मग अ, इतर खूप काम आहे, खूप काम आहे.
पासपोर्ट मेन आहे ना?
मेन पासपोर्ट आपलं हृदय आहे.
जेल रोडचं जे आहे तिथे.
तिथं चलन.
चलन.
तिथं पाचशे रुपये, वीस रुपये आणि शंभर रुपये. हो, तिथे चलन.
अच्छा, पाच रुपये, वीस रुपये आणि शंभर रुपये.
हो, शंभर रुपये. आणि इथे साडेतीनशे व्हरायटीज आहे. येस, तुम्हाला बद्दल बघायला असं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, या कारखान्याला शंभर वर्ष पूर्ण झाले.
हा, ते.
हो, येस. आणि आता तो एक फंक्शन आहे, खूप मोठा आहे.